Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर आज आहे संडे. तर प्रत्येक सॅटर्डे संडेनुसार आपण ह्याही संडेला आलेलो आहे ग्राउंडवरती वर्कआउट करण्यासाठी. तर स्टार्ट करते मी माझा वर्कआउट. मी काय काय करते वर्कआउटमध्ये मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये.
फर्स्ट मी स्ट्रेचिंगपासून सुरुवात केली. मी पूर्ण बॉडी स्ट्रेचिंग करून घेतली आणि नंतर मी माझा वर्कआउट स्टार्ट केला. आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये असं झालं आहे की आपण सगळं काही करतो, पैसे कमवण्यामध्ये आपण इतके व्यस्त आहे की आपण त्यामुळे आपली हेल्थ विसरून जातोय. पण मला असं वाटतं की आपण आपल्या हेल्थवरतीही कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. एक लेडीज ही तिचा संसार, तिचा बाकीची घरातली कामं, ऑफिसची कामं यामध्ये इतकी बिझी होऊन जाते की ती स्वतःला विसरूनच जाते आणि ती स्वतःला वेळ देणं विसरते. पण प्रत्येकाने आपल्या स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. तिने तिच्या आवडीलाही प्राधान्य दिले पाहिजे आणि तिला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो त्या गोष्टी तिने डेफिनेटली केल्या पाहिजेत. तर आजच्या वर्कआउटमध्ये मी मिक्स वर्कआउट केलेला, रनिंग केलेली, स्क्वॉट मारलेले, पोटाचे एक्सरसाइज केलेले, अशा प्रकारे पूर्ण मिक्स वर्कआउट केलेला मी आज. आणि मी कालही स्क्वॉट मारले होते आणि आज परत मारले, त्यामुळं पाय इतके पेन करत होते की मला काहीच स्टॅमिना नव्हता स्क्वॉट मारण्यासाठी, बट मी तसेच आजही स्क्वॉट मारत होते. अशा प्रकारे मी माझा वर्कआउट कंप्लीट केला आणि आम्ही निघालो घरी यायला. तर घरी येताना पाहिलं आज संडे होता, त्यामुळे ग्राउंडवर थोडीफार गर्दी होती. कालच्यापेक्षा आज जास्त गर्दी होती.
मी वर्कआउटवरून घरी आले. घरी आल्यावर मी बनवते मिल्कशेक. तर मिल्कशेक बनवण्यासाठी मी रात्रीच मखाना, खजूर, काजू, बदाम आणि सीड्स भिजत घातलेले होते. ते प्रॉपर भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे सगळं मिक्सरमध्ये टाकायचं आणि प्रॉपर ग्राइंड करून घ्यायचं आणि त्यामध्ये दूधही मिक्स करायचं.
हा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे पिण्यासाठी. या मिल्कशेकमध्ये तुम्ही केळी पण ॲड करू शकता. तुम्हाला केळी आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करा.
तर मी मिल्कशेक रेडी केला आहे आणि मिल्कशेकची टेस्ट कशी आहे आपण हे डीकेला विचारूया. कशी आहे डीके टेस्ट?
मस्त झाले, क्रीमी आहे, टेस्टी आणि हेल्दी दोन्ही मस्त आहे.
नंतर मी माझा मिल्कशेक फिनिश केला आणि घरातील सर्व कामं आवरून झाल्यानंतर मी स्टार्ट केलं स्वयंपाक करायला. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवलेला व्हेज पुलाव. त्यामध्ये सगळे व्हेजिटेबल मिक्स केलेले, प्रॉपर ते फ्राय करून घेतले आणि नंतर त्यामध्ये तांदूळ ॲड करून मी आज बनवलेला व्हेज पुलाव. मी तांदूळापेक्षा जास्त तर व्हेजिटेबल्स घेतलेले, कारण की डाईटसाठी व्हेजिटेबल्स इम्पॉर्टंट आहेत म्हणून जास्त व्हेजिटेबल्स घेतलेले. मी भातामध्ये कमी पाणी टाकलेलं, कारण की मी तांदूळ अर्धा तास सोक करून घेतलं होतं पाण्यामध्ये, त्यामुळं. कुकरचं झाकण लावून मी माझी बाकीची कामं आवरून घेतली. नंतर भात रेडी झाल्यावर आम्ही बसलो जेवायला. तर पाहू शकता तुम्ही, टेस्ट खूप मस्त झाली होती. आमचं जेवण झालं आणि नंतर मी काम आवरली.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.